नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मुंबईवरून आलो आहे satara जिल्ह्यातील मायणी या गावामध्ये. आपल्या सगळ्यांना माहीत असेल, मायणी हे गाव आता महाराष्ट्रामध्ये अगदी लोकप्रिय झालेलं आहे, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचलंय. का तर याच गावामध्ये, याच घरा याच घरामध्ये ईडीच्या अधिकाऱ्यांनी तीन दिवसांपूर्वी धाड टाकली होती आणि त्या धाडीमध्ये तब्बल दहा महिलांना चौदा तास डांबून ठेवलं होतं आणि त्याच्यामध्ये साधारण सात आठ मुलं सुद्धा होती, लहान मुलं सुद्धा होती. आणि या महिलांवर महिलांवर कसे अन्याय केला ईडीच्या अधिकाऱ्यांनी ते विचारण्यासाठी मी, ते जाणून घेण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. खरं तर ज्यावेळी दिडी धाड पडली ईडीची त्या क्षणापासून मी या महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी आमचं यूट्यूब चॅनल असेल, आमची वेबसाईट असेल, याच्यावर आम्ही पोटतिडकीने हा प्रश्न मांडलेला आहे. खरं तर मी कालच येणार होतो, परंतु पाऊस होता, इतर काही अडचणी होत्या, त्यामुळे एक दिवस मी लेट आलेलो आहे आणि आज मी या ठिकाणी पोहोचलेलो आहे. आणि ज्या महिलांवर ईडीने अत्याचार केला, ईडीने अत्याचार केला म्हणण्यापेक्षा जो jaykumar gore नावाचा गुंड, बदमाश, नालायक आमदार आहे, त्याला खरं तर आमदार म्हणणं चुकीचं आहे. अशा या नालायक माणसाने त्याला जे काय कायदेमंडळामध्ये जो अधिकार मिळाला त्या कायदेमंडळाचा गैरवापर करून, भाजपच्या सत्तेचा गैरवापर करून त्याने या महिलांना कोंडून ठेवलं. आणि या महिलांना मी महिलांशी मी चर्चा करणार आहे. ताई, मला सांगा की एखादी पोलीस कारवाई झाली, एखादी असली काही ईडीची धाड पडली तर ते घर, ती माणसं बदनाम होतात. मी बघतोय सकाळपासून तर तुम्ही जणू काही स्वातंत्र्य युद्ध जिंकलेलं आहे, तुम्ही ऑलिम्पिक पुरस्कार जिंकून आलाय की काय, तुम्ही वर्ल्ड कप जिंकलाय काय, अशा पद्धतीने लोकांची रीग लागलेली आहे आणि ते आनंद व्यक्त करतायत. तर हा काय प्रकार आहे की ईडीची धाड पडली म्हणून लोक आनंद व्यक्त करतायत, तर ते कसं वाटतं हे सगळं विचित्र वातावरण?
आम्हाला या सगळ्याचा आनंदच होतोय, कारण या सगळ्याच्या पाठिंबा आम्हाला पाठिंबा पाठिंबा देण्यासाठी सर्व लोक आमच्याशी येऊन भेटतायत, आमचे प्रश्न विचारतायत, म्हणजे विचारपूस करतायत. याचा सगळ्यात सगळ्याच गोष्टीचा आम्हाला खूप आनंद वाटतोय.
आता मला सांगा की ज्या क्षणाला धाड पडली तर त्या त्यावेळी तुम्हाला असं वाटलं होतं की दोन दिवसानंतर आपला इतका मोठा गौरव, इतका मोठा सन्मान होईल?
तेव्हा तर असं काही वाटलं नव्हतं.
हां
तेव्हा तर सध्या त्यावेळी आम्ही जरा घाबरलेलो होतो, कारण की ह्या आधी आमच्या घरात असं कधी झालेलं नाही आहे.
हां बर हं.
आम्हाला बाहेरचं म्हणजे जग असं आम्ही अजूनपर्यंत कधी पोलीस केस पोलीस कार पोलिसांकडे पण गेलो नाही आहे.
हं. बर
हां, मग ते एकदम अचानक आले, हे झालं आणि आज बघतोय की आम्हालाच लोक एवढे हे करतायत, एवढा म्हणजे आम्हाला विच बोलताय की तुम्ही ह्या ईडीच्या लोकांबरोबर एवढे चांगले लढला, त्यांच्या एवढ्या चांगल्या प्रश्नांची उत्तरं दिली, तुम्ही स आम्हाला सांगितलं की तुमच्याबद्दल काय झालं ते पण तुम्ही न घाबरता सांगितलं, ह्या कालच्या दिवसात म्हणा, आज म्हणा, त्याच्याबद्दल आम्हाला खरंच चांगलं वाटतं की आम्ही म्हणजे घाबरलो नाही त्या क्षणाला.
हं. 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 हां. हं. हं.
अच्छा, म्हणजे ईडीची कारवाई झाली याचा तुम्हाला आनंद होतोय?
हा, आनंद होतोय म्हणजे आता सध्याच सगळे जे आम्हाला प्रोत्साहन देत आहेत त्याबद्दल आम्हाला हे आनंद होतोय की सगळे आमच्या पाठीशी आहेत आणि आम्हाला भेटायला येत आहेत असं.
हां. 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 तर कोण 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 पाठीशी होते तुमच्या, म्हणजे जे लोक येत आहेत दोन तीन दिवसात, कुठल्या कुठल्या प्रकारचे लोक आहेत?
हम्म.
म्हणजे रा- राजकीय नेते तर येतात, पण त्याच्या पलीकडे जाऊन आणखी कोण कोण येत आहे?
येत आहेत. हो. ज्या दिवशी कळलं की आमच्या घरात ईडीचे धाड पडले त्या दिवशी आमच्या मायणी गावातल्या सर्व लोकांनी ठरवलं की म्हणजे बायका फक्त घरात आहेत आणि ED लोक त्यांच्या घरात घुसलेत. त्या जसं आम्हाला ईडीचे लोक गेल्यानंतर समजलं की त्या लोकांनी मायणी उद्या बंद ठेवली आहे. त्याच्यावरून कळतं की त्या लोकांना आमच्याबद्दल किती भावना आहेत की त्यांनी ताबडतोब दुसऱ्या दिवशी मायणी पूर्ण बंद ठेवली.
हं.
तो ते त्या गा आमच्या गावातल्या सगळ्यांचा आम्हाला सपोर्ट होता. नंतर पुढारी, नंतर नेते हे सगळे आलेले.
हं.
नंतर आजूबाजूच्या गावातले जे आमचे नातेवाईक आहेत ते ते पण सगळे आम्हाला भेटायला आले.
हं.
त्यांनी पण आम्हाला साथ दिली असं म्हणायचं मला.
आता हे मुख्यमंत्र्यांची, उपमुख्यमंत्र्यांची, म्हणजे भाजप प्रणित एकनाथ शिंदे सरकारची जी काही अ, लाडकी बहीण योजना आहे, तर अ, म्हणजे त्यांनी ईडीची धाड टाकून तुम्हाला एक हा सन्मानच दिलाय असं वाटतंय का? काय काय वाटतंय त्या ह्या लाडक्या बहिणीच्या योजनेबद्दल?
त्यांनी लाडकी बहीण योजना काढली, पण हा परवा जो ईडीचे आमच्या घरावरती रेड टाकून जो महिला घरात असताना जो आमच्यावरती अन्याय केला, त्या त्यावरून आम्हाला असं वाटतं की आम्ही मुख्यमंत्र्यांच्या लाडकी बहीण योजनामध्ये नाही का येत?
हं.
हाच प्रश्न आहे की आम्ही त्यांच्या लाडकी बहीण नाही का?
बरं. हं. बरं.
मग त्यांनी ही योजना कुठल्या म्हणजे कोणासाठी काढली? लाडक्या बहिणीसाठी काढले, मग फक्त महिला घरात असताना असं म्हणजे कारवाई त्यांनी का केली ईडीवाल्यांनी?
हं. मावशी, तुम्ही काय सांगणार?
आम्हाला जयकुमार गोरेने लय त्रास दिला आहे, आमच्यावर अन्याय केला आहे, त्यांनाही शिक्षा झालीच पाहिजे.
हां. हं. आता आपण आपला हा जो तालुका आहे तो सावित्रीबाई फुलेंचा तालुका आहे, त्यांचं हे सासर आहे, कटगुण इथून जवळ आहे आणि त्याच घरातला हा jaykumar gore आहे. तर सावित्रीबाई फुलेंवर सुद्धा त्या शिक्षणाचं काम करायचं करायच्या आणि लोक त्यांना दगड मारायचे. तुमचंही कुटुंब शिक्षणाचं काम करताय आणि हा जयकुमार गोरेने जो ईडीचा धोंडा तुम्हाला मारला, तर हे त्याचं हे शिक्षणातल्या कार्य आणि तुमची संस्थाही हडपली, तर त्याविषयी काय सांगाल तुम्ही? कोण बोलतंय? हां, या या पुढे या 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 कुणीतरी बोला बोला बोला. तुम्ही कोणी बोलताय? हं, बोला.
काय प्रश्न होता मी विसरले.
अं, हे जे आपलं तालुका आहे तो सावित्रीबाई फुलेंचा तालुका आहे, स- त्यांचं सासर आहे. ज्यावेळी सावित्रीबाई फुले शिक्षणाचं कार्य करत होते त्यावेळी पुण्यातली लोकं त्यांच्यावर दगड धोंडे शेण मारायचे. तुमचंही कुटुंब शिक्षणाचंच काम करतं आहे आणि हे शिक्षणाचं काम तो jaykumar gore जो गुंड आमदार आहे तो करू देत नाही आणि त्याने त्या दिवशी हा ED नावाचा धोंडा तुमच्या घरावर मारला, तर याविषयी तुम्हाला काय वाटतं?
याविषयी
ह्याविषयी बोलायचं म्हणजे जसं की तुम्ही म्हटला की तो गुंड आहे, ते गुंड आहे ह्याच्यावरून कळतं की त्यांना शिक्षणाच्या बाबतीत काही म्हणजे स- अ, हमदर्दी नाही आहे.
हो. अच्छा.
त्यांना शिक्षणाला काही महत्त्व नाही असं त्यांच्या नजरेत दिसून येतं आहे.
बरं.
मग त्यामुळे त्यांचं पण असंच आहे की ही संस्था कशाला चालवायची, त्यांना फक्त संस्था हडपायची.
हो.
मग त्यामुळे मला असं वाटतं की ते स्वतः गुंड प्रकारचे, त्यामुळे ते दुसऱ्यांना काय म्हणणार की तुम्ही मुलांना शिका, मुलांना शिकू द्या.
हं.
माझं एवढंच म्हणणं आहे.
बरं.
तर जर त्यांनी त्या मुलांचा विचार केला असता, जे मेडिकल कॉलेजमध्ये आता शिकतायत, हे करतायत, मग त्यांनी ही जी अ, हे केलं आहे आत्ता म्हणजे असं मेडिकल कॉलेजवर ED नंतर आमच्या दोन सासऱ्यांना आतमध्ये टाकलं आहे ते, मग त्याबद्दल त्यांनी विचार करायला पाहिजे होता की आज या कॉलेजमध्ये जे मुलं शिकतायत त्यांच्या शिक्षणावर ह्याचा किती परिणाम होतोय.
परिणाम. हं.
मग तेच आहे की त्यांना स्वतःच शिक्षणाच्या बद्दल काय म्हणजे हमदर्द म्हणजे हे वाटत नाही. ते सावित्रीबाई फुले ह्यांच्याबरोबर त्यांची तुलना करणे म्हणजे काय म्हणजे त्याला म्हणायचं, असं मला म्हणणं आहे.
हं. म्हणजे देवीसोबत चट चटकेनीचे चटकेनीची तुलना करणार.
माझं म्हणणं आहे. हां, देवीसोबत हां, बरोबर, अगदी बरोबर. काय त्यांच्यासोबत तुलना करायची असं.
अ, आता मला सांगा की आपल्या माण तालुक म्हणजे त्यांना जे काय मतदान केलं असेल लोकांनी, त्यात मग आपल्या मान खटावमधल्या तुमच्यासारख्या अनेक सावित्रीच्या लेखी असतील, सरकारच्या लाडक्या बहीण असतील, तर ह्या तालुक्यातल्या महिलांना तुम्ही काय संदेश द्याल?
मी तालुक्यातल्या महिलांना संदेश देईल की तुम्ही शिका आणि तुम तुमच्या तुम्ही ज्याला मेन मत देताय ते तुम्ही कुणाला देताय ते ठरवा. जसं की तुम्ही म्हणला की तुम्ही सुद्धा आमदार गोरे ह्यांना मत दिलंय, आता तुम्ही त्याचा तुम्हाला पछतावा होतोय.
हो.
एवढं आपल्या हातात आहे की आपलं मत कुणाला द्यायचं आहे. माझं एवढंच म्हणणं आहे. आणि कुठल्याही गोष्टीचा न घाबरता जे काही आहे ते स्पष्ट बोला. जसं की आमच्यावर जी परवा वेळ आली, आम्हाला म्हणजे आम्ही कधी असं बाहेर आहे ना कुणासोबत म्हणजे असं बाहेर कधीच कुणासोबत बोललो नाही.
हं. हं.
मीडिया आम्ही कधी बघितली पण नव्हती. आणि जसं ते काल आम्हाला प्रश्न विचारत होते, दोन वर्षाचा आमच्या मनात राग होता, तो राग आम्ही कालच्या दिवसात असा मांडला आहे की त्याचा आम्हाला आत्ता खरंच चांगलं वाटतंय की आम्ही आमचा दोन वर्षाचा राग मांडला.
अच्छा.
तसं ज्या महिलेवर कुणावर अत्याचार होत असेल तर त्यांनी तो आवाज उठवला पाहिजे.
अच्छा.
हां.
आणि आता निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत, तर मान खटावच्या जनतेला तुम्ही काय सांगू शकता की हा jaykumar gore जो आहे तो आपल्या जनतेसाठी चांगला माणूस आहे का? पुढच्या पिढ्या घडवण्यासाठी चांगला आहे का? आणि हा जर आणखी पाच दहा वर्ष राहिला आमदार तर आपल्या तालुक्याचा काय फायदा काय होईल, तोटा काय होईल, तुम्ही त्याविषयी सांगा. कोण बोलेल? तुम्ही बोलता? बोला बोला, काय तू ज्याला बोलायचं त्याने बोला.
मला तर नाही वाटत काय फायदा होईल. तुम्ही बघताय की आज काल परवा ED आमच्या घरात आली, त्यांनी तेव्हाच बघायला पाहिजे होतं की घरात फक्त महिला आहेत, तेव्हाच त्यांनी थोडे दिवसासाठी कार म्हणजे त्यावेळी कारवाई त्यांनी नव्हती करायला पाहिजे होती.
हं.
ज्यावेळी आमच्या घरातले पुरुष मंडळी घरात आले असते तेव्हा त्यांनी कारवाई केली असती तर काही नाही.
म्हणजे त्यांना वरतून एवढा प्रेशर होता, म्हणजे ते एकसाथ पण असे बोलत होते की त्यांना प्रेशर आहे, आम्हाला तेच कागदपत्र. मग आम्हाला वाटलं की तो एवढा म्हणजे आता त्याच्या हात त्याच्या हातात सत्ता आहे म्हणून तो एवढा दबाव त्यांच्यावर टाकू शकतो. मग उद्या जर अजून दहा वर्ष जर हा परत नेता झाला तो हा काय करेल? तो
काय तुम्ही कल्पना करून सांगा, काय होऊ शकेल?
काय होऊ शकेल?
maankhatav तालुक्यामध्ये सगळे गुंडच दिसतील,
सगळं गुंड हां बरोबर.
हां, थांबा. हां, परत जर
सगळे.
हां.
जयकुमार jaykumar gore जर परत आमदार झाले तर माण तालुक्यात, माण खटावमध्ये काय होईल? प्रगती होईल, तोटा होईल?
जर jaykumar gore हे परत जर आमदार झाले तर माण खटावमध्ये सामान्य माणूस हा दिसणारच नाही, सगळीकडे गुंडगिरी प्रवृत्तीच दिसेल.
बर.
लोका
हं.
लोकांना म्हणजे एक सामान्य माणसांच्या बरोबर जो व्यवहार असतो हा करण्यास सुद्धा म्हणजे भीती वाटेल की पुढचा माणूस आपल्याशी कसं बोलतोय की कसं नाही.
हं.
त्यांच्या या प्रवृत्तीमुळे सगळीकडे गुंडगिरीचेच वातावरण दिसतं.
आता आपण त्या ईडीच्या कारवाईच्या दिवसाकडे जाऊया की आपल्याला आपल्या माणसाचा स्वभाव असतो की आपण एक तास दोन तास एका ठिकाणी शांत बसू शकत नाही. ते चौदा तास तुम्हाला कसे तुम्ही भोगले, कसे गेले ते चौदा तासातला मला अनुभव सांगा.
सकाळी सात वाजल्यापासून त्यांनी आमची चौकशी चालू केली.
नाही आले कसे तिथं पण सांगा. एंट्री म्हणजे कसं आहे की आपण आपल्याला कोणी दरवाजा वाजवला तर आपल्याला वाटतं बाबा आले असतील कोणी शेजारी पाजारी काय, तर तसंच तुम्हाला काहीतरी वाटलं असेल, तिथून पासूनचे मला सुरुवात सांगा.
सकाळी सात वाजता घराची बेल वाजली.
हं.
आम आमचं म्हणजे की सकाळी रोजचंच रुटीन चालू होतं. बेल वाजल्यानंतर आमचे घरातील कोणी दरवाजा उघडला असेल, दरवाजात आम्ही बघितलं तर ED ते लोक ओरली म्हटले की आम्ही ईडीचे ऑफिसर आहेत. त्यांनी कुठलाही म्हणजे I D proof दाखवलाच नव्हता.
बर बर.
ते आले तसे पूर्ण डायरेक्ट घरातच, काही किचनमधून आले, हॉलमधून डायरेक्ट खाली वरती सगळीकडे ते पूर्ण पसरले.
हं.
सग पहिल्यांदा त्यांनी सगळ्यात अगोदर सगळ्यांचे मोबाईल काढून घेतले आणि सगळ्यांना वर जे वर होते
हं. मो मोबाईल काढून घेतले म्हणजे कसे बोलले? मोबाईल द्या बोलले की?
मोबाईल आपले मोबाईल जमा करा, मोबाईल जमा करायचीच त्यांनी अपेक्षा केली. मग मोबाईल जमा केल्यानंतर जे वरती होते त्यांना सगळ्यांना, म्हणजे लहान मुलं होती, आम्ही लेडीज होतो, त्यांना सगळ्यांना खाली त्यांनी एकत्र पाठीमागं हॉल आहे आमचा, त्या हॉलमध्ये आणून उभं केलं. मग फक्त आम्ही एवढंच म्हटलं की आमच्या मुलांना आठ वाजता बस येते, त्यांना शाळेचं आवरायचं आहे, त्यांच्या एक्झाम चालू आहेत, त्यांना स्कूलला जाऊ द्या. तर त्यावर ते म्हटलं की स्पष्ट बोलले ते ऑफिसर की पाठवू नका स्कूलला. आम्ही म्हटलं असं कसं, त्यांच्या एक्झाम चालू आहेत, त्यांना स्कूलला का नाही पाठवायचं?
अच्छा.
जर उशीर झाला तर तुम्ही सोडणार का? तुम्ही जबाबदारी घेता का या गोष्टीची? त्यावर त्यांनी काही कमेंट केली नाही. वरती गरम म्हणजे आता पावसाचे दिवस आहेत त्यामुळे पाणी गरम नव्हतं, गरम पाणी करण्यासाठी हीटर चालू होते. मग माझं म्हणजे वरती मुलं होती, त्यांना अंघोळीला जायचं होतं, ते वरून हाका मारत होते की हीटरचं बटन बंद करा, आम्हाला अंघोळीला जायचंय. तेही त्या लोकांनी आम्हाला करू दिलं नाही.
अच्छा.
मुलांनी असं म्हणजे आंघोळ करून त्यांचं त्यांनी आवरल्यानंतर ते खाली आले. आल्यानंतरही त्यांना म्हणजे किचन पूर्ण त्यांनी बंद ठेवलेलं, स्वयंपाक करू दिला नाही, काहीच नाही.
हं.
सगळ्यांना एका ठिकाणी उभं करून चौकशी करत होते. दीपक देशमुख, हिंमत देशमुख कुठे आहेत ह्या गोष्टीची. सगळ्यांचे मोबाईल चेक केले. माझ्या एक जाऊबाई आहेत, त्यांची तर खूप म्हणजे मेंटली त्यांना टॉर्चर केले. आज त्या कालपासून विट्यामध्ये त्यांना ऍडमिट केले.
काय बोलता, ऍडमिट आहेत त्या?
ऍडमिट होत्या काल रात्री.
अच्छा, म्हणजे टॉर्चर टॉर्चर केलं म्हणजे काय?
त्यांना मेंटली खूप टॉर्चर केलं त्यांना की त्यांच्या मिस्टरांची चौकशी केली, पंधरा वीस मिनिटाला बोलवून त्यांना फोन करायला लावत होते, काही काही म्हणजे गोष्टीच्या चौकशी करत होते. रूममध्ये तपास केला, आम्ही तपासाला पूर्ण सहकार्य केलं त्यांना. त्या प्रत्येक गोष्टींच्या प्रश्नांची उत्तरे दिली आम्ही, पण त्यांनी आम्हाला कुठल्याच गोष्टीचं सहकार्य नाही केलं. एक दीड वर्षाची मुलगी होती, ती रडत होती, तिला दूधही गरम करून पाजू दिलं नाही त्यांनी. आणि मुलांना स्कूलला जायला त्यांनी परमिशन दिली, पण जेवण बनवायस त्यांनी मुलांच्या टायमिंगला जेवण बनवून दिलं नाही, त्यांना टिफिन दिले नाहीत. मुलं अशीच स्कूलमध्ये गेली. सकाळी आठला घरातून बाहेर पडलेली मुलं पाच सहा साडेपाच वाजेपर्यंत अशी उपाशी होती. ते स्कूलमधून घरी आल्यानंतर बसमधून खाली उतरून घरात येत नव्हती. ज्या गाड्या बाहेर होत्या, ते सी आर पी वाल्यांचे जवान होते, ते बाहेर होते, त्यांना पाहून ते घरात यायला बसमधून खाली उतरायलाच तयार नव्हती मुलं एवढ्यापर्यंत. आणि दिवसभर त्यांची चौकशी चालू होती. ते स्वतः बाहेरून नाश्ता मागून आमच्या समोर बसून खात होते, पण त्यांनी आमची पाणी म्हणजे पाण्याची सुद्धा चौकशी केली नाही की आम्हाला खाण्यापिण्याच्या गोष्टीकडे म्हणजे वळूनच दिली नाही. आमच्या घरातील महिला वयस्कर आहेत, त्या काहींना बीपीचा शुगरचा त्रास आहे. माझ्या एका सासूबाईंना शुगर आहे, त्यांना शुगरमुळे त्रास व्हायला लागलेला, त्यांनी सकाळपासून पाणीही नव्हतं घेतलेलं. त्यांना असं म्हणजे चक्कर यायला सगळ्या असं दम लागल्यासारखं झालं होतं. त्यांना आम्ही रिक्वेस्ट केली की आम्हाला बाकीच्यांना म्हणजे तरुण आहेत त्यांना राहू द्या, पण त्यांना तरी फक्त जेवायला द्या म्हणून. मग त्यांनी परमिशन दिली. म्हटलं तुमच्यातला एक कोणतरी ऑफिसर आमच्याबरोबर थांबा, आम्हाला किचनमध्ये जाऊन थोडंफार करू द्या. मग कुठं त्यांनी थोडंसं असं म्हणजे स्वयंपाक बनवायला हे केलं, पण एवढं दडपण, एवढं प्रेशर, त्यामुळं जेवण तरी खाण्यास म्हणजे इच्छा तरी होते का, पण त्यांना फक्त जेवायला सांगितलं एवढंच. पण मुलांना त्यांनी जेवण काही दिलं नाही की दूध पाजून दिलं नाही.
तुम्ही काय काय सांगाल अनुभव त्या दिवशीचा?
त्या दिवशी आम्हाला असं वाटतच नव्हतं हे आमचं घर आहे.
अच्छा.
खरंच तर आम्हाला खरंच वाटत नव्हतं.
<laughs> बर.
आम्ही ज्या आमच्या घरात इथून तिथे बसत होतो, आमची मुलं अशी खेळत होती. आमची लहान मुलं, दीड वर्षाची मुलगी आहे, नंतर तीन वर्षाचा मुलगा आहे, एक आठ वर्षाचा मुलगा आहे. ती एवढी घाबरलेली, ते सुद्धा म्हणत होती, मम्मा हे कोण आलेत, ह्यांच्याकडे गन आहे, हे कोण आहेत, हे कधी जाणार आहेत, आपले मोबाईल का घेतले.
हं. हं. हां.
त्या मुलांना सुद्धा कळत होतं.
हं.
ती लहान मुलं ते जेव्हा खात होते तेव्हा ती लहान मुलं पण जात होती, बघत होती. म्हणजे ती अक्षरशः ती मुलं पण घाबरलेली होती.
ती मुलं मागत होती आम्हाला.
त्यामुळं त्यामुळे ते पण खूप घाबरलेले होते. मग असं वाटत नव्हतं हे आमचं घर आहे, असं वाटत होतं हे ईडीचं ऑफिस झालं असं वाटत होतं. त्यांचे लॅपटॉप, त्यांचं चौकशी, त्यांचे हे प्रश्नाची उत्तरं द्या, ते प्रश्नाची उत्तरं द्या, तुम्हाला कसं माहीत नाही, तुमचा नवरा कुठे आहे, तुम्हाला कसं माहीत नसणार ते कुठे गेलेत, तुम्ही ह्यांना का फोन लावलाय, त्यांना का फोन लावलाय, तुम्ही ह्यांच्याशी काय बोललाय काय नाही, हे सगळे प्रश्न विचारत होते.
अच्छा. हं. हं. अच्छा.
अ, आपण बघू शकता की अ, हे जे भाजप सरकार आहे ते सरकारी यंत्रणेचा दुरुपयोग करून आणि जयकुमार गोरेसारख्या अस असल्या अत्यंत बदफैली, नालायक आणि गुंडवृत्तीच्या माणसाचं ऐकून सरकार ही कारवाई करतं आणि एका बाजूला तुम्ही लाडकी बहीण योजना राबवता आणि त्या लाडक्या बहिणींना सावित्रीमाईंच्या तालुक्यामध्ये जाऊन अशा पद्धतीने डांबून ठेवता, लहान मुलांना डांबून ठेवलं जातं, हे निश्चितच निषेधार्ह आहे. आणि सर्वात महत्त्वाचं की जे काही जयकुमार गोरे यांनी ही जी काही कारवाई करून घडवून आणली, या कारवाईची पुरती फजिती झाली, पोपट झाला. कारण ह्या कारवाईमुळे देशमुख कुटुंबीय पूर्ण महाराष्ट्रात नावारूपाला आलं. या maankhatav मध्ये त्यांची इज्जत वाढली, कारण ते एक शिक्षणाचं पवित्र कार्य करत होते. ते करत असताना काही छोट्या मोठ्या चुका झाल्या असतील, पण एका गावगुंडाने ते कॉलेज हडपण्याचा प्रयत्न केला. जो गावगुंड आमदार जो आहे जयकुमार गोरे, हा सावित्रीमाई फुले, महात्मा फुले यांच्या भावकीतला आहे. त्याचं जे गोरे आडनाव आहे हेच फुले यांचं ओरिजिनल गोरे आडनाव होतं. त्यांचं गाव कटगुण आहे आणि त्याच गावापासून जयकुमार गोरेचं गाव जवळ आहे. आणि महात्मा फुलेंच्या भावकीमध्ये असला नालायक माणूस जन्माला येतो, तो महिलांना त्रास देतो, शिक्षणाच्या पवित्र क्षेत्रामध्ये तो घाण करतो. एका बाजूला महात्मा फुलेंनी लोकांना शिक्षण मिळवून देण्यासाठी, मुलांना शिक्षण मिळवून देण्यासाठी, सर्व जाती धर्मातील लोकांना शिक्षण मिळवून देण्यासाठी आपलं आयुष्य वेचलं. त्याच महात्मा फुलेंच्या घरातला हा बावळट माणूस लोकांना शिक्षण मिळू नये यासाठी प्रयत्न करतो, ते शिक्षणाची वाट लागली पाहिजे यासाठी प्रयत्न करतो. हे अत्यंत वाईट आहे. मी स्वतः ह्या मा मी जरी मुंबईत पत्रकारिता करत असलो तरी मी या माण तालुक्यातला रहिवासी आहे. ज्यावेळी हा जयकुमार गोरे निवडणुकीला उभा राहिला त्यावेळी मला वाटलं की तो या महात्मा फु महात्मा फुलेंचं, सावित्रीमाई फुलेंचं काहीतरी पवित्र कार्य या माण तालुक्यामध्ये करेल. मी सुद्धा त्याला मतदान केलं होतं, पण नंतर दोन चार वर्षातच लक्षात आलं की हा पक्का गुंड आहे. त्यांचे पूर्वीचे व्यवसाय हे दारूचे व्यवसाय होते आणि अशा ह्या माणसाचं ऐकून भाजप सरकारने फार मोठं चुकीचं पाऊल उचललेलं आहे. आणि ते कसं चुकीचं पाऊल उचललं आहे हे मी दोन तीन व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आणि मी महाराष्ट्रातल्या जनतेला सांगतो की मी पुढचे दोन चार दिवस या मतदारसंघांमध्ये फिरणार आहे. जयकुमार गोरेंनी जी काही कामं केलीत ती किती वाईट कामं आहेत, किती म्हणजे त्याच्यामध्ये कसा भ्रष्टाचार झालेला आहे याबाबतचे मला अनेक लोकांचे फोन आलेले आहेत. तर ज्या ज्या लोकांचे फोन आलेले आहेत त्या त्या लोकांना मी भेटणार आहे, त्या गावामध्ये जाणार आहे आणि जयकुमार गोरेचा जो खरा ढोंगी चेहरा आहे तो मी पर्दाफाश करणार आहे. तुम्ही जरूर आमचे इथून पुढचे सुद्धा व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.